नमस्कार, मी गायत्री जाधव. आज आपल्या पुढे मी स्वतः तयार केलेल्या कविता सादर करणार आहे. कवितेचा विषय तिचं आयुष्य. का कळेना अश्रू दाटते डोळ्यात, का कळेना अश्रू दाटते डोळ्यात, मुलगी असण्याचं दुःख लपविते ती गालांच्या खळात. माझी माझी म्हणणारे तिचे ते कुणीच नव्हते, माझी माझी म्हणणारे तिचे ते कुणीच नव्हते, एकटेपणात सोबतीला स्वतःशिवाय कुणी उरलेच नव्हते. आयुष्य तिचं गुलाबाच्या फुलाप्रमाणे असतं, आयुष्य तिचं गुलाबाच्या फुलाप्रमाणे असतं, कधी पाकळ्यांसारखं तर कधी काट्यांसारखं जगावं लागतं. ती आयुष्यभर ती जगली फक्त एका आशेसाठी, आयुष्यभर ती जगली फक्त एका आशेसाठी, कुणीतरी काहीतरी करावे फक्त तिच्यासाठी. तिची आशा आशाच बनून राहिली, ती मात्र सुखाचं जगणं शोधत राहिली. स्वप्न काय असतात हे कळण्याआधीच आयुष्य गुंतवलं गेलं तिचं, स्वप्न काय असतात हे कळण्याआधीच आयुष्य गुंतवलं गेलं तिचं. ते वेड मात्र आयुष्य हेच असतं म्हणून जगत राहिलं. चूल मूल कपडे भांडी हे तिला करायचंच असतं, चूल मूल कपडे भांडी हे तिला करायचंच असतं, पण तिला काय करायला आवडेल हे विचारायला मात्र कुणीच का नसतं. ती अशीच आहे, ती तशीच आहे असं सगळे म्हणतात, ती अशीच आहे, ती तशीच आहे असं सगळे म्हणतात, पण तिला कसं व्हायचंय याची दखल घेणारे मात्र कुणीच नसतात. ती जन्माला आली तेव्हा कुटुंबावरचा बोज आहे, वयात आली की ती कुटुंबाची इज्जत आहे. लग्न होऊन संसाराला लागली की एक जबाबदार व्यक्ती आहे. आयुष्य संपलं पण प्रश्न मात्र तसाच राहिला, ती नक्की कोण आहे, ती नक्की कोण आहे. धन्यवाद.
अतिशय सुंदर स्त्रियांचं असं.